दिवस होता तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर. pakistan operation Genghis Khan launch करतं, ज्याच्या अंतर्गत pakistan भारतातील बऱ्याच हवाई अड्ड्यांवर हल्ला करतं. याला प्रत्युत्तर म्हणून तत्कालीन भारताच्या पंतप्रधान indira gandhi भारताच्या जनतेला संबोधित करतात आणि pakistan विरुद्ध युद्ध घोषित करतात.
कुछ ही घंटे पहले करीब साढ़े पाँच बजे शाम के तीसरे दिसंबर को pakistan ने हमारे ऊपर एक हमला किया। पाकिस्तानी हवाई जहाज़ों ने हमारे अमृतसर, पठानकोट, श्रीनगर, अवंतीपुर, उत्तरलाई, जोधपुर, अंबाला और आगरे के हवाई अड्डों पर बमबाजी की।
भारत हे युद्ध तेरा दिवसात संपवतं आणि bangladesh या नव्या राष्ट्राची निर्मिती करतं. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी pakistan सैन्याचे प्रमुख जनरल याया खान त्र्याण्णव हजार सैन्यासह भारताच्या सैन्यासमोर बिनशर्त आत्मसमर्पण करतात, जे की दुसऱ्या महायुद्धानंतर सैन्याच्या संख्येने जगातील सर्वात मोठे आत्मसमर्पण ठरते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं बिंदास चर्चामध्ये. ही गोष्ट आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत pakistan युद्धाची, ज्या युद्धामुळे आजच्या बांगलादेशाची निर्मिती झाली. या युद्धाची नेमकी पार्श्वभूमी काय होती, युद्ध होण्याची आणि पाकिस्तानमधून अलग होऊन बांगलादेशाची निर्मिती होण्याची नेमकी कारणे कोणती होती आणि या युद्धामध्ये भारताचा रोल काय होता, या सर्व गोष्टी आपण आपल्या या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि त्यासोबतच pakistan या नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. तत्कालीन pakistan दोन भागात विभागलेला होता, तो म्हणजे पूर्व pakistan व पश्चिम pakistan. या दोन भागातील अंतर जवळपास पंधराशे किलोमीटर इतके होते. त्यामुळे दोन्ही भागांवर सारख्या प्रमाणात लक्ष ठेवणे खूप अवघड होते. त्यातच पाकिस्तानात एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर बऱ्याच वेळा मिलिटरी रूल पाहायला मिळाला, जसे की एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ. मिलिटरी रूल म्हणजे एक प्रकारे हुकुमशाहीच. त्याचे परिणाम काय झाले हे आज सर्व ज्ञात आहेच. pakistan अगदी भिकेला लागलेला आहे. या सगळ्या घटनेला पाकिस्तानात सातत्याने होणारी राजकीय उलथापालथच जबाबदार आहे असे म्हणायला हरकत नाही. या राजकीय उलथापालथीमुळे पाकिस्तानातील लोकांवर, खास करून पूर्व पाकिस्तानातील लोकांवर खूप अत्याचार झाले.
एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळी भारत आणि pakistan ही दोन राष्ट्रे निर्माण झाली, त्यानंतर तत्कालीन पाकिस्तानचे गव्हर्नर जनरल मोहम्मद अली जिना यांनी आपल्या भाषणात असं सांगितले की पाकिस्तानची राष्ट्रभाषा फक्त उर्दू असेल.
Let me make it very clear to you, leave no doubt that the state language of Pakistan is going to be Urdu and no other language.
पण तत्कालीन पूर्व पाकिस्तानचे बहुतांशी लोक बंगाली भाषा बोलत होते आणि खऱ्या अर्थाने इथूनच नव्या bangladesh राष्ट्राच्या निर्मितीची ठिणगी पेटली. पश्चिम पाकिस्तानचे राज्यकर्ते वेळोवेळी पूर्व पाकिस्तानमधील लोकांवर उर्दू भाषा लादण्याचा प्रयत्न करत होते.
तत्कालीन पाकिस्तानची परिस्थिती पाहता त्यावेळची निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही एकट्या पूर्व पाकिस्तानात केंद्रित होती, पण देशाची राजकीय सूत्रे ही पश्चिम पाकिस्तानातील राजकीय नेत्यांच्या हातात होती. त्यामुळे साहजिकच पूर्व पाकिस्तानातील लोकांवर राजकीय व आर्थिक अत्याचार होत होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकाहत्तर या काळात pakistan देशाच्या राष्ट्रीय बजेटच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम ही एकट्या पश्चिम पाकिस्तानावर खर्च होत होती. त्यामुळे नक्कीच हे असंतुलन पूर्व पाकिस्तानातील लोकांच्या मनात तीव्र नाराजी निर्माण करत होते, जी नाराजी एकोणीसशे सत्तरला अगदी शिगेला पोहोचली.
एकोणीसशे सत्तरच्या निवडणुकीत sheikh mujibur rehman, जे की bangladesh राष्ट्र निर्मितीचे प्रमुख होते, त्यांच्या नेतृत्वाखालील अवामी लीगने राष्ट्रीय निवडणुकीत प्रचंड विजय मिळवला होता. त्यांनी त्या निवडणुकीत तीनशे पैकी एकशे सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या आणि बहुमत देखील प्राप्त केले होते. इकडे पश्चिम पाकिस्तानमधील जुल्फिकार अली भुट्टो यांच्या नेतृत्वाखालील pakistan पीपल पार्टीने फक्त शहाऐंशी जागा जिंकल्या होत्या.
तत्पूर्वी sheikh mujibur rehman यांनी पूर्व पाकिस्तानसाठी अधिक स्वायत्ततेची मागणी केली होती, जसे की पूर्व पाकिस्तानसाठी स्वतंत्र सेना, पूर्व पाकिस्तानसाठी स्वतंत्र करन्सी इत्यादी. मात्र पश्चिम पाकिस्तानातील राजकीय नेत्यांनी या मागण्या अस्वीकार केल्या. सात मार्च एकोणीसशे एकाहत्तरला ज्यावेळी जनरल याह्या खान यांनी एकोणीसशे सत्तरची निवडणूक अवैध ठरवली, त्यावेळी पूर्व पाकिस्तानचे लोक रस्त्यावर उतरले. सोबतच sheikh mujibur rehman यांच्या नेतृत्वाखालील अवामी लीगने असहकार चळवळ घोषित केली आणि लोक स्वतंत्र राष्ट्राची मागणी करू लागले.
এবারে সংগ্রাম আমাদের মুক্তির সংগ্রাম, এবারে সংগ্রাম স্বাধীনতার সংগ্রাম।
या उठावाला प्रत्युत्तर म्हणून जनरल याया खान यांनी पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरला ऑपरेशन सर्च लाईट घोषित केले होते, ज्या अंतर्गत पूर्व पाकिस्तानातील जे लोक स्वातंत्र्याची मागणी करत होते त्यांना पकडून ठार केले जाणार होते. bangladesh मुक्ती संग्रामचे नेते sheikh mujibur rehman यांना देखील अटक करण्यात आले होते आणि त्यांना पश्चिम पाकिस्तानमध्ये नेण्यात आले होते.
या ऑपरेशनमध्ये जवळपास तीस हजार लोक मारले गेले, तसेच दहा लाख लोकांनी भारतात आश्रय घेतला. ऑपरेशन सर्चलाइट अंतर्गत पूर्व पाकिस्तानमधील सैन्य कारवाई इतकी क्रूर होती की त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर संताप निर्माण झाला. या ऑपरेशनमुळे ज्या लोकांनी भारतात आश्रय घेतला होता त्यांनी भारताच्या संसाधनांवर ताण निर्माण केला. त्यामुळे अखेर भारताने या युद्धात भाग घेण्याचे ठरवले. दहा लाख लोकांना आश्रय देणं भारतासाठी खूप अवघड होतं. त्यावेळी भारताची आर्थिक स्थिती देखील इतकी मजबूत नव्हती. त्यामुळे युद्ध करून बांगलादेशला स्वतंत्र करायचं असं भारताचे पंतप्रधान indira gandhi ठरवतात. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे एकाहत्तरला indira gandhi तत्कालीन लष्कर प्रमुख sam manikshaw यांना आदेश देतात की युद्धाची तयारी करा, पण वेळ कमी असल्यामुळे आपण सध्या युद्धात उतरू शकत नाही असं sam manikshaw सुचवतात आणि युद्धाच्या तयारीसाठी अधिक वेळ मागतात.
sam manikshaw व भारतीय लष्कर यांनी bangladesh मुक्ती बाहिनीला युद्धाचे ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली होती. bangladesh mukti bahini ही बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सैनिकांची व नागरिकांची एक संघटना होती.
या गोष्टींची बातमी पाकिस्तानला लागते आणि pakistan स्वतःच ऑपरेशन चंगीज खान अंतर्गत भारताच्या हवाई अड्ड्यांवर हल्ला चढवतं. पाकिस्तानला भीती होती की बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारत युद्धात प्रवेश करेल, त्यामुळे pakistan स्वतःच भारतावर आक्रमण करतं आणि अशा प्रकारे भारताचा युद्धात सहभाग होतो.
चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला pakistan लगेच युनायटेड नेशन्सकडे भारताने युद्ध बंद करावे अशी मागणी करते. अमेरिका पाकिस्तानसोबत असल्यामुळे ते देखील ही मागणी उचलून धरतात. चीन आणि इंग्लंड देखील पाकिस्तानच्याच बाजूने बोलू लागतात, पण रशिया या सर्वांचा विरोध करते, त्यामुळे या सर्व मागण्या फोल ठरतात.
ज्यावेळी भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात होते त्यावेळी अमेरिका आणि इंग्लंड आपली नेव्ही भारताच्या दिशेने सोडतात. त्याचवेळी रशिया देखील आपल्या पाणबुड्या हिंदी महासागरात आणून ठेवते, त्यामुळे अमेरिका आणि इंग्लंड माघार घेतात. हे युद्ध पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही फ्रंटवर लढले गेले. पूर्व पाकिस्तानात भारतीय सैन्याने वेगाने प्रगती केली. भारतीय सैन्याचे वर्चस्व तसेच मुक्तीबाहिनींच्या पाठिंब्यामुळे हे युद्ध निर्णायक ठरले. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी तेरा दिवसाच्या युद्धानंतर पाकिस्तानी सैन्याने ढाक्यामध्ये भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. हे युद्ध अगदी खूपच कमी कालावधीचे होते, पण याचे परिणाम मात्र प्रचंड होते.
त्या युद्धाने bangladesh या नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. एक स्वतंत्र देश जो पश्चिम पाकिस्तानाच्या आधिपत्यातून मुक्त झाला. बांगलादेशाचा जन्म हा त्यांच्या नागरिकांसाठी अत्यंत आवडता क्षण होता, पण या युद्धाने मोठ्या प्रमाणात नुकसान देखील केले. हजारो लोक मृत्युमुखी पडले, तसेच लाखो लोक विस्थापित देखील झाले.
एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध हे जागतिक राजकारणातही बदल घडवणारे ठरले. यामुळे दक्षिण आशियातील सत्ता संतुलन तर बदललेच, पण भारत व पाकिस्तानातले यांच्यातील संबंध अधिक ताणले गेले आणि लाखो लोकांच्या जीवनावर याचा प्रभाव पडला. एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध म्हणजे केवळ सैनिकी संघर्षाचे कथानक नाही, तर स्वातंत्र्यासाठी, आपल्या अस्मितेसाठी आणि भावी पिढ्यांसाठी लढणाऱ्या लोकांचे कथानक आहे. याचे स्मरण म्हणजे युद्ध ही राष्ट्रांच्या सीमा बदलू शकतात, पण याचे परिणाम सामान्य मानवजातीलाच भोगावे लागतात.
आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.